आता आहे ना भांडे घासायचे होते, पण नंतर कशी सासूबाईला जायचे पापड करायला त्या हौशीच्या इकडं, हौसाबाईक. बाया, सासूबाई तर झोपल्या वाटतं. सासूबाई, सासूबाई, सासूबाई.
हं?
अहो उठा ना. अहो तुम्हाला पापड करायला जायचे होते ना?
हा बाई, हौसाबाईच्या इकडे जायचं पापड कराय.
तुम्ही कुशाल झोपले हा?
आणि डोळा लागून गेला मला.
मग जा ना म्हणा.
शांता, मी पापड करायचं आले हौशीच्या इकडं.
हा. हा. बरं बरं.
तू घे कामधंदा आवरून.
हा मग त्याच्यामुळेच तुम्हाला उठवलं, झोप लागली होती ना.
मला टाइम लागेल. बर.
लाटणं पळपट घेऊन जा.
हा.
हा थांबा, तुम्हाला लाटणं पळपट देते. धरा पळपट जा घेऊन. लाट नाही ना. धरा.
चालले.
गेली का माई सासू? गेली बाई एकदाची. त्या हौशीच्या इकडं पापड करायला निघली. झोपून घेतलं. कुशाल डाराडूर घुरत होती. मी उठवलं तेव्हा. आता काय म्हातारी लवकर येत नाही. आता आहे ना पिनूला फोन करते. म्हातारी डायरेक्ट येईल आता 5-6 वाजताच. चहा पाणी घेऊन त्या हौशीच्या तिच्या लय गप्पा रांगात आहे, बसेल गप्पा मारीत. आणि हे तर काय, हे दुबईलाच राहते, हे तर काही येते नाही 6-6 महिने. चला आता पिनूला फोन करते. शांतीचंच राज्य आहे दिवसभर. मस्त पिनूला फोन करून बोलून घेते. हॅलो.
हॅलो.
पिनू कुठं आहे?
अगं मी मळ्यात आहे ना बाई, तू कुठं आहे?
मळ्यात काय करतोय?
ए अगं इड आहे ना, ते मका कापाय आलतो जनावरांना.
काय तो सारखं ते चालू राहतं बाबा, मका कापण, गहू सोंगत, बाजरी सोंग.
काय झालं, त्यांना चारा नव्हता मग इड.
तुला एक आनंदाची बातमी आहे.
हा बोल ना, बोल ना. आयला तो फोन आला, मलाच आनंद झाला.
ऐक ना, माझी सासू आहे ना गेली त्या हौशाबाईच्या इकडं पापड लाटाय.
असं असं.
घरी कोणीच नाही, मी एकटीच आहे.
एकटीच आहे का?
हा.
हे मग येऊ का?
येऊ का म्हणजे आता एका विचार नाही झालं का?
अरे वा वा, मला माही शांता भेटेल. येतो ना ग, येतो.
ऐक ना, म्हातारी म्हणून मी डायरेक्ट आता संध्याकाळीच येईल, काम आवरून घे म्हणले.
हं, हं.
हा मी सगळं काम मस्त आवरून ठेवते, तुम्ही जा म्हणले सासूबाई.
गेली निघून.
ए, मग आता 12 वाजले ना, ऐक, मी 12:30 पोत येतो.
हा.
6 वाजतो, काहीच काम नाही दोघांना बी आज.
हा, पण लवकर ये बरं का थोडा.
हा, जाऊ.
हा.
जाऊ, एखाद्या हॉटेलला जायचं का?
ए, हाटीला नको बाबा, इकडंच बसू घरामध्ये.
बरं बरं, तो घरात बस, चल.
हा, आणि माझी सासू यायचा टाइम झाला का मग लगेच पटक्यान निघून जाय.
हा. हा, चालेल चालेल.
हा, चालेल, ठेवू का मग?
हो हो, ठेव ठेव. मोसम मध्ये आज गंमत काय, शांताचा फोन यावा. हं? मला काय, मला तर रोजच सवय. शांता, मी आलो.
हे बाबा, आला का?
आलो आलो आलो.
ये ना.
आलो आलो शांता.
हा. हा.
हे बरं झालं तो मला फोन केला.
हा.
अगं मग मी ना तुला अर्धा आहे पाऊण तासान फोन करणार होतो.
तू तिडच आता उभा राह. दार लावलं का?
हा, दार लावलं.
हा, ये ना इकडं.
प्रिये जगू कसा आता शांता, आलो तुला भेटाया.
ऐ, सोड ना आता.
ए, थांब ना.
ऐ बाबा, सोड ना.
अगं, लई दिसची गाठ भेट नाही.
ते गाणं असं नाही.
मग?
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी तानी बानी ग.
वा वा वा, असं आहे का?
हा.
अगं, ते काय झालं, लई दिसच आठवणीत नाही राहिलं आता.
हा.
बरं, काय चाललंय तो?
काय नाही बाबा, माई सासू बी ना गेली पापड लाटाय.
हं.
म्हातारी डायरेक्ट संध्याकाळी येणार आहे आता.
झालं तो मला बोलावलं, मला लय आनंद वाटला. तो जेव्हा फोन आला ना, मी ते येळं फेकून दिलं आणि तो का आलो.
हा. हा ना.
हा, ते जनावरांना मरू दे, ते घालतील काही.
हा, मस्त तिकडं जनावर जुनावर रोजच आहे, आहे का नाही?
हा, रोजच आहे.
मग.
ए, पण तू का ग, तुला एक बोलू का?
हं, हं.
महिने फोन तूही माहीत आत नाही.
हा.
काय फोनवर बोलतो तेवढंच.
हा हा.
पण तू लई जाडी झाली ग.
नाही ग, बस बाबा.
ते हा ना, हे गालन बिलन पाय ना कधी झाले.
अशीच आहे मी पहिल्यापासून, मा बापाच्या घरी अशीच होते.
नाही. अगं, एक महिन्यापूर्वी आपण बाहेर फिरायला जत्रांना गेलतो पाय, तेव्हा अशी नव्हती तू.
हा हा. मग?
झुंबली होती.
हा हा.
आता महिन्यात तू सावरली ग शांता.
हम्म.
काय तू खाती काय?
ए, कुठं काय खाते, घरातलंच खाते. डाळ भात, वांगे, बटाटे, गोराणे शेंगा, फुलवर कोबू, दुसरं काय खाणार आहे?
सासूबाई कवा गेली?
गेली ती, मूर्ती जाऊ दे आता, मुद्द्यावर ये.
हा, बरं जाऊ दे, आता मी आलोय तुझ्या घरात.
हम्म, हम्म,
ऐक ना, एवढ्या दिवसाचं प्रेमी कधी कोणाला माहीतही नाही, काही नाही.
हम्म. तू ना बाबा इतका हुशार आहे ना, ऊसातून जाशील पण पान नाही लागून देणार. लई चॅप्टर आहे बाबा.
हो असाच माणूस लागतो बाई.
हम्म.
हं? तुला कधी कुणी बोललं का, पिण्या आज आला होता तुझ्या घरी आणि तू आम्ही पाहिला, कधी बोललं का?
नाही नाही. मा सासूला सुद्धा माहित नाही किती टाइम भेटलो आपण.
अरे मला सांग. हा, आता जाऊ दे, लई महिना झाला, आता खूप दिवस झाले.
हा. हम्म.
मला एक मुक्का दे ना पण.
मग तो ना जावा तवा आलं का नुसतं मुक्का दे.
ऐक ना, पण दे ना पण. अगं, तुझ्याशिवाय मला करमत नाही ना.
हा.
माहिती आहे ना, मग दे ना, दे ना.
ए गपस.
घेतला आता, पण कस काय वाटतं मी भेटल्यावर मला? तुला पाहिलं पाहिलं ये ना. अगं जाऊ दे, आपण काय गाशा रानावानात गप्पा मारायचो. मग तुझ्या घरात किती भारी एकदम टनाटन दिसत.
बाबा, एकदा ते रानात नाही का तो वाघ पाहिलं ना, आपण दोघं किती पळालो. तशी मी म्हणले नको बाई, घरातच भेटायचं. सासू बाहेर गेली का लगेच तुला फोन करीत.
नाही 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 नाही, तू बोलीत नाही मला.
मी ती करांटी, ती माई सासू, तिच्यावर आला पटकीचा रोग, तिच्यावर झोपली होती डराडर.
हं.
तिला म्हणले जा पापड लाटा, हालत नाही.
नाही ना.
तिचं पोर तिकडं राहतं दुबईला, पण ती माव लक्ष ठेवायला राहते इकडं.
दुबईला म्हणजे तिचं पोर तेवढं पैसा पाठीत.
हा, पण मग मी काय करते, काही नाटक करून आहे ना तिला घराबाहेर पाठवते.
नाही, बरं आहे, बरं.
एकदा सुद्धा संशय येईल नाही तिला.
नाही, येऊ नाही देऊ नको.
हा.
मला खवाय अर्ध्या रात्री.
बाबा, तिला कळाले हो, मुलाला सांगून दिली तो मग आता बेसनच पाताळ करीन मग तू.
तो अभ्यासान पातळ करायचं तर समजा जोक आहे का त्याला तर येऊ दे, तुला असं मारू दे. तू मला पुण्या कालाय मग तो पाठी माग आहे ना.
हा पण आता. हा ते.
अगं, तू मला एवढी साथ दिली न मी तुला देणार नाही का? मी आज आले ग ते. काय ग?
झोपली का काय?
ऐ, तुझी सासूबाई आली.
काय उठ ग बाई, दार उघड.
ओ बाबू,
हो.
आता काय करायचं?
आता
आले आले सासूबाई.
तू तर म्हणाल एक टाइम लागल.
हा हो, मला अरे बाबा, मला असं वाटलं फार संध्याकाळी येणार. हा.
झोप लागली?
नाही नाही, झोपले नाही, येते येते.
हा, उठ, दार उघड.
आले आले सासूबाई.
हो ना, आता कुठं लपू मी?
बाबा, तू इकडे इकडे. हा, चल तिकडे बसू सोप्यावर गप.
हा. चाल चाल चाल. आई, तो जीवाला ब्यावत झाला हा ना. तो काय मा दाबत ना.
बाबा मला गप ना, तू हळूहळू बोल ना. चल इकडे बस.
बस बस.
शांता,
आले आले.
अजून का दार उघडीला ग माई इस्त्री राहिली.
जे सांगितलं ते कर बर का.
हा का?
हा, आले आले सासूबाई, आले ना. काय हो सासूबाई?
इस्त्री राहिली माझी इसरून.
अरे देवा, मला सांगायचं ना, मी बाहेर घेऊन आले असते ना. हे कोण आहे?
हे कोण आहे?
ती माई मावशी आहे.
मावशी?
हा.
कुठली, कोण गावची?
ती ना लय लांबची आहे.
हा, नको नको, पाया नको पडू.
ठकू मावशी. माई सासू कोणालाच पाया नाही पडून. ती ना ठकू मावशी माई.
ठकू मावशी आहे का?
हा.
कल्याणची.
हा हा, बरोबर.
कल्याणला राहती.
हा का? तू तर म्हणा मला मावशी नाहीये.
अहो सासूबाई, माई सख्खी मावशी नाहीये.
मग तुला?
ती लांबची मावशी आहे ना ग टाकू?
आमची लांबची.
हा, बरोबर. लग्नात म्हणल्या दिसली नाही कुठं.
हा, ते मा लग्नात आहे ना ती, हा, बाळातीन वयल होती ना.
हा का?
हा.
डिलिव्हरी होती, डिलिव्हरी.
हा, बरोबर.
ती तिला नऊ पोरं झाली.
असं का?
हा.
हा, बरं.
का ग ठाकू मावशी?
बस बस.
तो मा सासूला पाहिलं नव्हतं ना?
नाही, आजच पाहिला बाई.
हा हा, आता तू लग्नालाच नव्हती तेव्हा तू बाळातीन होती. मग तुला मी म्हणले नको येऊ लागणार.
मावशी तोंड नाही उघडीत का?
हा, उघडील ना, उघडील ना. तुम्हाला सांगू का सासूबाई, लई लाचकूळ माई मावशी, लई लाचकूळ.
हा का?
हा, कुठेही जाय तिच्या डोक्यावरचा पदर खाली नाही पडत.
हा.
हा.
मर्यादा आहे, मर्यादा.
हा.
लई मर्यादात माय मावशी.
मर्यादा. हा, जुने अशा लोक मर्यादातच राहत्यात.
हा हा, आता तुमचा कसा डोक्यावरचा पदर पडत नाही, पण माय मावशी तर तोंड सुद्धा नाही दाखवीत.
हम्म. बरोबर.
हा. मावशी, राहती का एक दोन दिवस?
नको नको, राहिले असते.
हा.
मागोट्याला घरीच ठेवले मी.
हा, मग जायला पाहिजे.
तिचं पोर आहे ना तान.
येत अजून.
हा हा.
हा, त्याच्यामुळं मग ती म्हणती जायलाच लागेल.
हम्म.
मग जाती का काय?
हा, जाते ना बाई.
आवाजाला काय झालं मावशीच्या?
मावशीचा आवाज असाच आहे पहिल्यापासून.
हा का? मावशीचा नवरा काय काम करतो?
बया सासूबाई ना काय. मावशी गप्पा ग.
मावशीला काय झालं?
मावशी.
मावशीला.
मावशी सोड ना. ऐक ना, गप ना. ते माय मावशीला तुम्ही ते नवऱ्याचं म्हणले ना.
हा हा.
तिचा नवरा लय चांगला होता.
मग काय झालं?
काय ग?
हिचे काका.
हा.
हिचे काका लई
हा.
गप मावशी, गप, नको रडू, गप.
येत बाई असं रडू येत ग. गेला निघून बिचारा. नऊ पोरं झाले आई, नऊ.
हा हा.
काय सांगते?
जाऊ द्या, जाऊ द्या.
ते ऍक्सिडेंट.
हा.
ऍक्सिडेंट मध्ये गेला.
हा.
आतुरणात होता. लय केलं, लय केलं मा मावशीने त्याचं, हाय ना मावशी?
हा का?
लय केलं बाई.
मग आता तो आथुरणातच होता.
हा. गप मावशी, गप, नको रडू.
आणि मग तुम्हाला सांगते सासूबाई, 4 एक महिने होता आथरुणात.
हम्म.
आणि मग गेला. त्याचे हातपाय सगळे तुटले होते ना, मावशीच सगळं करायची त्याचं.
हा.
हा, तशी तशी ती पोरांना सांभाळायची.
आता मावशी पोराला सांभाळीत असं.
हा.
आई, तशी मी उघड्यावरच पडले.
मग आता नवरा गेल्या उघड्यावर पडत आहे माणूस हा. मग बाय माणसाला आधार नाही राहत.
आता आधार नाही राहिला, नऊ पोरं म्हणल्यावर जोक आहे काही.
हा, आता त्यांच्याकडे पाहावं लागत ना.
बाई, मानवरा गेल्या पण लय करीते, लय करीते आई.
हा. हा. हा, काय करीत आहे?
काम काम.
हा.
कष्ट करायला लागत आई.
हा.
आता कसं आहे सासूबाई, नवरा नाही तर जबाबदारी आखी ठकू मावशीवर.
मग
त्याच्यामुळं तिला कोणाशी बोलणंच आहे ना बाई.
बोलणंच राहत. मग मावशीचं तोंड दाखव ना ग बाई एक बार. म्हणजे मला कवा आल्या ओळख राहते.
चा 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 चा.
वा, ते मावशे, माई सासू म्हणती का तो तोंड पाहायचंय तिला म्हणजे.
हा?
हा.
नको बाई, जशी मर्यादा धरली तसं तोंड दाखवलं.
मग परत कस काय दिसल मला का हिचं टकू बाई म्हणून?
देवाला नाही दाखवलं, बायाला नाही दाखवलं.
हा, ते नवरा मेल्यापासून.
पण मग आता का कस काय ओळख राहील मग? तोंड दाखव ना मला, म्हणजे ओळख होती माणसाची.
आई, नको ना आई.
नाही नाही, दाखव.
आई, ऐक ना आई, आई.
ये ही काय ठोक ठोकू मावशी आहे का तुझी?
ती हा ठकू मावशीच आहे ती.
अशी
ते
माझ्या पोर डुबायला गेलं, हे चाळे करायला राहिली का इकडं तू?
हा, नाही नाही.
हा?
मी काय म्हणते सासूबाई,
आणि मी पापड करायला गेले. हा, मला काय माहिती तुम्ही असं घरात कराल म्हणून नखरे. हा, चाळे करायचे मला मुदामच काढून द्यायचं. हा, पोरालाच सांगते मी, थांब आता आले. साडी नेसून माझ्या खत मुदाम टकूबाईचं निमित्त केलंय. थांब आता माझ्या पोराला येऊ दे, मी सांगून देते, सगळं सांगून देणार आहे आता.
गुडघे.
हा, थांब ग. हा?
अहो, सासूबाई नका ना मारू.
नाही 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 नाही, ये नखरे का? हा? ये नखरे.
सासूबाई नका मारू. अहो ना, आम्ही काय म्हणतो?
थांब, सोडीतच नाही तुला, थांब.
अहो सासूबाई.
थांब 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 थांब. कुठं गेला?
अहो जाऊ दे मरू.
हा? कुठं गेला साडी नेसून? हा?
सासूबाई जाऊ दे, मरू दे, गेला असेल तर.
काय ये चाळे करते का तू?
अहो सासूबाई ऐका ना.
हा, मा पोर नसल्यावर घरी ये चाळे करते?
अहो मी काहीच केलं नाही, नुसतं आम्ही नुसतं बोलतच होतो सासूबाई.
हा, काय तर बोलतो? थांब, मी सांगते आल्यावर.
ऐक आई, काय सांगू सासूबाई, काय सांगू नका बरं का त्यांना.
मी सांगणार आहे सगळं आल्यावर त्याला. नाही नाही, सांगूनच देणार आहे मी आता. नाही तुला.
अहो ते मला मारतील, मायरा उचकाटून देतील, असं नका करू सासूबाई, तुमच्या पाया पडते, पाया पडते वाटलं तर.
हम्म. हा, हे चाळे करायला राहिली का इकडं? काय पडू नको.
अहो काय त्यांना सांगू नका बरं का.
हा? कोण? नाही नाही, मी सांगणारच आहे आता आल्यावर. हा, मी एकटी घरात राहते, तो मला विचारेल ना.
हा, सासूबाई केस सोडा.
चाल.
ऐका
हे असं, हे अशा डांगडे करते का?
अहो सासूबाई सोडा.
हा? नाही, असं करते, असं करते का?